रुची 1000 MDS 1001 रुची हे जे वाहन आहे हे हायरिच MP इथं प्रोडक्शन होते मित्रांनो. या वाहनाचं महाराष्ट्रामध्ये उत्पादन मोठ्या प्रमाणात होत आहे. बरेच शेतकऱ्यांना एकरी 10-12 क्विंटलचा ॲव्हरेज लागत आहे. आणि आणखी याचं एक वैशिष्ट्य महत्त्वाचं आहे की जे आपण कीटकनाशकाची फवारणी करतो अळीसाठी, तर सोयाबीनची हाईट जास्त झाल्यानं तिथं फवारणी करायला खूप अडचणी येते, तर तिथं फवारणी शक्य होत नाही. तिथं हे वाण पेरा तुम्ही, कारण याच्या जी शेंगा आहेत याच्यावर हलकीशी केसाळ लव आहे, त्यामुळे अळीचा प्रादुर्भाव कमी होतो आणि एखादी फवारणी कमी झाली तरी रिझल्ट चांगला येतो. आणि अतिपाऊस, मध्यम भारी जमीन अशा प्रकारच्या वातावरणामध्ये ही व्हेरायटी चांगलं उत्पादन देते. तर या व्हेरायटीची मागणी खूप मोठ्या प्रमाणात सध्या आता महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे. तर मित्रांनो, याची मोठी समस्या का आहे? ही व्हेरायटी आहे 105 दिवसाची आणि MPमध्ये या कंपनीद्वारे याचं प्रोडक्शन होते, तर मागणी भरपूर आहे आणि प्रोडक्शन कमी आहे, तर हे बियाणं उपलब्ध होत नाही. त्याकरता शेतकरी मित्र पर्यायी म्हणून घरगुती बियाणं वापरतात. जर चांगल्या क्वालिटीचं घरगुती बियाणं असलं तर काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, पण खराब बियाणं जर वापरलं तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तर तुम्हाला जर 1001 रुची मिळालं नाही तर याच कंपनीचा पर्याय म्हणून 9001 मार्केटमध्ये आहे, ते पण त्याचे आणि याचे गुणधर्म जवळपास सारखेच आहे, उत्पादन चांगलं आहे. तर तुम्ही 9001 रुची हे पण वाण लावू शकता आणि रुची 1001 मिळालं तर फार चांगलं. पण घरगुती बियाणं पेरताना उगवण क्षमता चेक करणं फार महत्त्वाची आहे.